लिकेज दुरुस्तीमुळे 7 व 8 जानेवारीला अकोला शहरातील पाणीपुरवठा राहणार बंद, मनपा पाणीपुरवठा विभागाची माहिती. अकोला महानगरपालिकेच्या 25 MLD जलशुद्धीकरण केंद्रामधून अकोला शहराला होणाऱ्या पाणीपुरवठ्यात व्यत्यय येणार आहे. कौलखेड येथील रिजनल वर्कशॉपसमोर मुख्य जलवाहिनीत 600 मिमी व्यास लिकेज आढळून आले आहे. या लिकेजमुळे आश्रयनगर, शिवनगर बसस्टँड, शिवनी शिवर आणि शिवापूर जलकुंभावरून होणारा पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. या लिकेजच्या दुरुस्तीचे काम 7 व 8 जानेवारी 2025 रोजी केले जाणार असल्यामुळे या कालावधीत संबंधित भागातील पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहणार. महापालिका पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल डोईफोडे यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितले की, नागरिकांनी या 2 दिवसांमध्ये पाण्याचा साठा करून ठेवा व अकोला महानगरपालिकेस सहकार्य करा. या दुरुस्तीमुळे भविष्यातील पाणीपुरवठा अधिक सुरळीत व शाश्वत होण्यास मदत होईल. महानगरपालिकेने नागरिकांना पाण्याचा अपव्यय टाळण्याचे आणि आवश्यक त्या पाण्याचा पुरवठा नियोजनपूर्वक वापरण्याचे आवाहन दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता प्रसिद्धीपत्रकाद्वारे केले आहे.